एकवीर आणि शायना ग्रुप मानिवली निवृत्ती मुंडे बिरदोले दीपक शेठ गवली मानिवली यांच्याकडून समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापूर्वक अभिनंदन. आणि प्रवीण शेठ भोईर बिंबोले यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
सत्तावीस सुटतोय.
ड्रायव्हरला एक हजारचं बक्षीस त्यांच्याकडून घ्या. कार्तिक ड्रायव्हरला.
सुटला सुटला गाडी क्रमांक सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. अड्याल मकासूर आणि मथुर पळतोय आणि त्याच्या पड्याला आसगावकर पळतायत. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि इकडं निर्विवाद वर्चस्व. वळवा अठ्ठावीस वळवा या मैदानातला अठ्ठावीस वळवायचा आहे. चला गाड्या सोडून येणार बाहेर ना चालत या. मागा अठ्ठावीस सुटतोय.
मोरे सहकार मैदानात खाली झालं बघा, ही गाडी आली तर.
वळवा.